सगळे आहेत ना, जिवंत आहेत ना? हे मान्य आहे की थंडीची दिवस आहे, पण काही लोट घेऊ नका, जास्त वेळ काही कार्यक्रम नाही आहे. कायदा बाबासाहेबाचा नाहीच आहे, कारण ते काल खायला नव्हतं आज खाणं होत नाही, खायला नव्हतं आज लिहिणं होत नाही. आमच्याजवळ पैसा आला म्हणून आम्ही इतके माजलो, आमचं दररोज बुद्ध विहारामध्ये वंदनेला जाणं होत नाही. काल जरी आमच्या घरी, किती लोकांनी गाणं ऐकले? काल जरी आमच्या घरी, काल जरी आमच्या घरी नव्हतं पितळीचा पानदान, पानदान पानदान पानदान. तुमच्या गावात फार उत्कृष्ट गायिका आहे, माझी लहान बहीण आहे रेश्मा वानखडे. इथं मग कार्यक्रमात नाही आली वाटते, काहून तब्येत नाही बरोबर? हा अच्छा, उमरावती गेली. काल जरी आमच्या घरी नव्हतं पितळीचा पानदान, नव्हतं पितळीचा पानदान. काही भागात त्याला ताट म्हणतात, काही भागात त्याला परात म्हणतात, काही भागात त्याला पानदान. आता वर्षवाद खतम झाले, उद्यापासून आहेच मग सोडपा नाही. ते पानदान ज्याच्यात आपण जेवण करतो ते पानदान. काल जरी आमच्या घरी नव्हतं पितळीचा पानदान, नव्हतं पितळीचा पानदान. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळे आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खानदान. काल जरी आमच्या घरी, सागर भाऊ हे वेशीच्या बाहेर बसतो, पितळीचा पानदान, नव्हतं पितळीचा पानदान. बाबासाहेबांच्या पुण्यामुळे इतके स्वाभिमानी झालो, बाबासाहेबाची खानदान.
काही काही लोकांना विचार पडला असेल की खरोखर हा समाज सोन्याच्या ताटात जेवते काय? अबे पण काल आम्हाला खायला भेटत नव्हतं, शिळ्या भाकरी खावा लागी, ते तार तुटलेले आहे, बरोबर आहे ना? पण आज बाबासाहेबांच्या पुण्यामुळे दररोज बाबासाहेबाचे लेकरं पुरणाच्या पोळ्या खातात. जय भीम काका. त्यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपये मिळाले. ताकद लावली काका. कारण आज सोन्याच्या ताटात, ए ए ताई बस बस हो मोठी बाई, पाच मिनिट बसणं बघतो. आज सोन्याच्या ताटात, भाऊ तुम्ही एक मिनिट इकडे तुम्हीच. न तो झोपडीचा सामान, न तो झोपडीचा सामान. काल तुऱ्याट्याची बराट्याची झोपडी राहिली भेटत नव्हती. आज बाबासाहेबांच्या पुण्यामुळे एक कोटीच्या बंगल्यात राहते रे बाबासाहेबाची खानदान. चौदा एप्रिल असो, धम्मचक्र प्रवर्तन दिवस असो, आणखी एक्स वाय झेड संविधान दिवस असो, सव्वीस नोव्हेंबर असो, आपले समाज वर्गण्या जमा करतो, बरोबर आहे ना? बरं, आपल्या समाजातला जो गरीब वर्ग आहे, जे कास्तकार, शेतकरी, मजूरदार वर्ग आहे, हे बाबासाहेबाच्या चौदा एप्रिलच्या दिवशी हजार, दोन हजार, पाचशे, कोणी तीन हजार देते, कोणी पाच हजार देते, अशी वर्गणी देतात. कोण? गरीब लोक, ज्याची म्हणजे कधी त्यांना खायला भेटत नाही, असे लोक बाबासाहेबांच्या चौदा एप्रिलची वर्गणी दोन दोन हजार रुपये देते. एखाद्या नोकरीवाल्याच्या जर घरी गेले ना, आरुषी रवींद्र खंडारे यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आली. काका थोडीशी घे इकडे इकडे वा. एखाद्या नोकरीवाल्याच्या जर घरी गेले तर पन्नास रुपये वर्गणी देते, है ना? शहादेवरावजी इंगळे बालशी यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आली बा, धन्यवाद. मला वाटलं का मारायला झाली का मध्ये. अरे बापरे, हमारे जलवी सुरंग. कारण टाळ्या वाजवा मा भावासाठी बाप, कारण की भाऊ हा नाही म्हणतो, याच्यानंतर म्हणतो, काही लोट नाही. हा, एखाद्या नोकरीवाल्याच्या घरी गेले तर पन्नास रुपये वर्गणी देते, लेकाले लाज वाटत नाही. बाबासाहेबांच्या पुण्यामुळे सत्तर एक लाख रुपये महिना, दर महिन्याला एक लाख रुपये पगार येते. चौदा एप्रिल आली तर त्याच्या पन्नास रुपये वर्गणी देते. हे कास्तकार लोक दिवसभर निंदाले जातात, सोंगाले जातात, फवारा मारायला जातात, तरी बाबासाहेबांच्या चौदा एप्रिलमध्ये हजार ते दोन हजार वर्गणी देते. बरं ते तो सोडा, पन्नास रुपये वर्गणी देते तर देते, चौदा एप्रिलच्या दिवशी व्हाईट कपडे घालून चौकात उभा राहते मोठा आयटीत.
आणि आपले तरुण लेकरं बिचारे पोट्टे इकडे तिकडे गडबड म्हणजे पळत राहतात की कुठं कमतरता भासते काय, तर त्याला थांबून त्याला म्हणती त्याच्या काय पाहायचा बरं काही कमी पडलं तर सांगा. अबे लुच्च्या पहिलेच त्या पन्नास दिले ना, त्याच्यातही म्हणतात कमी पडले तर सांगा, म्हणजे त्यातली पंचवीस रुपये घ्यायचा विचार आहे का तुझ्याले? काय बांधले मी देऊन टाकेन, हेच काय दिले चाळीस रुपये मग. बरं भालशी, माझे भालशी त्यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट आली, टाळ्या वाजवून स्वागत करा सर्वांनी. बरं तिथं थांबत नाही साहेब, हो तिथं थांबत नाही, हा कोणतो काही विषय नाही. आज जरा जास्त बजेट दिसू राहिलं. एक तिथंच थांबत नाही. चौदा एप्रिल झाली की दुसऱ्या दिवशी विहारात ज्यानं दोन हजार वर्गणी देते ती विहारात जातही नाही हिशोब घ्यासाठी. हा पन्नास रुपये वाला सगळ्यात अगोदर जाऊन त्या विहारात बसते हिशोब घ्यासाठी. कुठं झाला खर्च, कसा काही उरले काय त्यातले?
काही उरले का त्याच्यात?
म्हणजे पा स्वाभिमानी, कारण म्हणून तर म्हणतोय की काल जर यमुच्या घरी न पितळीचा पांदा है. जे लोक जे लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या चौदा एप्रिलच्या वर्गणीमधली दारू पित असतील, बिर्याणी खात असतील, अशी हरामखोर नाही रे बाबासाहेबाची खात. भेटली, धन्यवाद. म्हणजे बाबा ऐकलं तरी बरं वाटेल थोडस, कारण आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खात. लोक कमी आहे, आपल्याला गर्दी पाहिजे नाही, दर्दी लोक पाहिजेत. हे सगळे लोक दर्दी आहेत. टाळ्या वाजवून स्वागत करा तुमच्यासाठी तुम्ही. कारण कुत्रे माजरी आमचे थाना, कुत्रे माजरी आमचे थाना, अरे खरतलाची झोपडी होती, खरतलाची झोपडी होती. आज आज माळी समोर गाडी, आज माळी समोर गाडी, आज माळी समोर गाडी, अरे आहे सोन्यात हिरे मोती, सोन्यात हिरे मोती. अरे मग बंशी गहू तांदूळ माऊ, बंशी गहू तांदूळ माऊ, सुख्या मेव्याची नाही वाण, सुख्या मेव्याची नाही वाण. अबे आज सोन्याच्या दारात जेवते रे बाबासाहेबाची. नहीं काका, ये भी नहीं जगह देखिए. तरडंग तरर तररर छोटासा शेवट आहे, कमी वेळ आहे, कमी वेळात जास्त गाणे झाले पाहिजे. कारण तालुक्याच्या ठाई पायी. का हो काका, ओ काका, ओ काका, ओ काका, तुम्हीच फरमाईश दिली राजा गाण्याची काही खारे. तालुक्याच्या ठाई पायी अरे जात होता माझा बाबा, माझा बाप. ए, आज जपानी अमेरिकेला, आज जपानी अमेरिकेला जातो बसून विमानात. साहेब, श्रीलंका, इंडोनेशिया, दुबई, आणखी सिंगापूर, मलेशिया एवढे देश फिरून आले शिवाबू आमचे बँजूवाले. टाळ्या वाजवून स्वागत करा. बाबासाहेबाचं लेकरू विमानात फिरते, एवढ्या देशात गेला तो कोणामुळे? कोणामुळे? प्रकाश वानखडेमुळे. तुकाच्या ठाई बाई जातो होता माझा बाबा. काय नाव बेटा? ए, इंसानियत का अंदाज नजर आता है. धन्यवाद. टाळ्या वाजवून स्वागत करा सर्वांनी. काही तालुक्याच्या ठाई पायी जातो होता माझा बापा. अरे आज जपान अमेरिकेला, आज जपान अमेरिकेला जातो बसून विमानात. ए बोट्यो, गावंढळ बोली सोडून दिली. याच्यात इंग्लिश कोणाला?